वस्त्रोद्योगातील निर्यातीसाठी प्रोत्साहनपर योजनांची बजेटमध्ये घोषणा. देशातील संपूर्ण वस्त्रोद्योगासाठी व वस्त्रोद्योगातील निर्यातीसाठी प्रोत्साहनपर योजनांची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस सालाच्या केंद्रीय अर्थसंकल्प करून या व्यवसायाला चालना देण्यासाठी खास प्रयत्न केला आहे. या निर्णयाचे सर्व राज्यातून स्वागत केले जात आहे. त्यामुळे वस्त्रोद्योग केंद्र असलेल्या मालेगाव, भिवंडी, विटा, इचलकरंजी, सोलापूर येथे जल्लोष होत आहे. एकंदरीत सर्वच राज्यातील कापूस उत्पादन वाढवण्यासाठी कॉटन प्रोडक्शन मिशन ही योजना सुरू करण्याची संकल्प त्यांनी यावेळी जाहीर केला आहे. त्यामुळे कापूस उत्पादन व पर हेक्टरी कापसाचा वाढीव उतारा यातून मिळणार आहे. तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पाच वर्षाचे पॅकेज जाहीर केले आहे. याचा वस्त्रोद्योगाला भविष्यात अधिक काळात फायदा होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी केंद्रीय अर्थसंकल्प सादर करताना देशातील वस्त्रोद्योग व्यवसाय गतीने पुढे जाण्यासाठी अधिक प्रयत्न केले आहेत. देशातील एकूण निर्यातीपैकी पंचेचाळीस टक्के निर्यात सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगातून होतो. यामुळे अशा सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना तसेच निर्यात करू इच्छिणाऱ्या उद्योजकांना प्रोत्साहन देणे, निर्यात संधी उपलब्ध करून देणे, मार्केटिंगसाठी मदत करणे, त्याचबरोबर वीस करोड रुपयांपर्यंत निर्यात मुदत कर्ज देणे अशा योजना लागू होणार आहेत. त्याचबरोबर textile upgradation T U F S या योजनेसाठी निधी यंदाच्या अर्थसंकल्पात प्रामुख्याने राखीव ठेवण्यात आला आहे. सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना कमी व्याजदरात कर्ज देण्यासाठी प्राथमिकता दिली जाणार असून त्यासाठी दहा हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. निर्यात करू इच्छिणाऱ्या वस्त्रोद्योजकांना क्रेडिट गॅरंटी स्कीम लागू करण्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. देशातील सर्व वस्त्रोद्योग केंद्रात एक्सपोर्ट प्रमोशनची स्थापना करून निर्यात वाढीसाठी अधिक प्रयत्न केले जाणार आहेत. टेक्निकल व जिओ टेक्स्टाईल उद्योगांना प्रोत्साहनपर योजनाही लागू केली जाणार आहे. कस्टम ड्युटीमधील सात प्रकारचे टेरिफ टेरिफ रेट हटवले आहेत. आता फक्त आठ टेरिफ रेट शिल्लक राहिले आहेत. कस्टम ड्युटीवरील सोशल वेलफेअर सरचार्ज हटवला जाणार असल्याची घोषणा अर्थमंत्री सीतारामन यांनी केली.